शिरपूर प्रांत अधिकारी कार्यालयात विशाळगड व परिसरात जातीय दंगल घडवणाऱ्या दंगलखोरांवर कठोर कार्यवाही करावी अशा आशयाचे निवेदन शहरातील मुस्लिम संघटनांतर्फे प्रांत अधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना एकोणावीस जुलै रोजी देण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड आणि परिसरात चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी विशाळगड अतिक्रमण मुक्तीच्या नावाखाली काही समाजकंटकांमार्फत हिंसक आंदोलन करून जातीय दंगल घडवण्यात आली. त्यात एका समाजाला टार्गेट करून रहिवासी घर व दुकानाची तोडफोड व दगडफेक करण्यात आली. तसेच दहशत माजवीत मस्जिद पाडण्यात आली. पवित्र ग्रंथाची जाळपोळ करण्यात आली. वृद्ध महिला व लहान मुलांवर देखील हल्ले करून प्रचंड प्रमाणात मालमत्तेचे नुकसान करण्यात आले. ही अतिशय गंभीर बाब असून या संदर्भात पोलीस प्रशासनाने मात्र बघ्याची भूमिका घेत कार्यवाही केली नसल्याचा आरोप करीत राज्य शासनाने दंगलखोरांवर कठोर कारवाई करीत पीडितांच्या मालमत्तेची नुकसान भरपाई व सुरक्षा देण्यात यावी, यांच्यासह निष्क्रिय पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तात्काळ निलंबन करण्यात यावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. याप्रसंगी ए I M I am सह समाजवादी पार्टी, मुस्लिम सेवा संघ, महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विकास व हक्क फाउंडेशन, लब्बेक फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, शिरपूर.
दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस वार रविवार रोजी विशाळगड अतिक्रमणाच्या नावाखाली जे रजा मस्जिद आणि मुस्लिम वस्तीवर अतिक्रमणाच्या नावाखाली जे अन्याय अन्याय झालेला आहे, त्या अन्यायावर विरुद्ध आम्ही हे जे त्यांनी काही कं सं समाजकंटकांनी जे कायदा हातात घेतला, त्या हातात घेऊन त्यांनी जे नासधूस केलेला आहे, ते नासधूसाविरोधात आज आम्ही या कलेक्टर प्रांतमार्फत कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. और शासनाला आम्ही कळवू इच्छितो की यांना, या समाजकंटकांना ज्यांनी नासधूस केलेला आहे त्यांना कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी और त्यांना त्यांची जागा दाखवू दाखवावी शासनाने. या शासनाने शासनाने अशा हल्लेखोरा लोकांवर जर कारवाई केली नाही तर यांची यांच्यामुळे आणखी कुठे न कुठे एक प्रकार घडणारच आहे. ते याच्या रोकथाम करण्यासाठी यांच्यावर कडक कारवाई होणे हा गरजेचे आहे.